144(2) याद्वारे माझी खात्री पटली आहे असं म्हणत असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस नोटिसा देतो 144(2) खाली आणि 15 ते दिनांक 19 रोजी 24 पर्यंत आपण ह्या विभागात राहू नये असा आदेश देत आहे. म्हणजे त्यांनी 20 तारखेलाही राहू नये आणि 15 ते 19 पण राहू नये ही ती नोटीस. हा काही गुन्हेगार नाही, याच्यावर एकही गुन्हा दाखल नाही, पण हा मतदार क्षेत्रामध्ये मतदारांवर प्रभाव टाकणारा माणूस आहे. त्याचे अनेक वर्ष त्या भागात गेले, तो लहानपणापासून त्या भागात वाढलाय. पोलीस कुठल्या अधिकाराने त्याला बाहेर काढतात? भारताचं संविधान काय म्हणतं? Article number 19(1)(d) ensures the right to move freely throughout the territory of India. Citizens have the liberty to move within the country, reside in any part of India and settle in any place of their choice. Article 19(1)(d) मोठं का विनाकारणाचं माझी खात्री आहे पटलं म्हणून ते कोण ACP आहेत त्यांची नोटीस महत्वाची? कॉन्स्टिट्यूशन वरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही आहे आणि ह्याच्यावरती कोळेकरांची सही आहे. 91D हा माझा कॉन्स्टिट्युशनल राईट आहे, राईट टू लिबर्टी आहे, हा माझा फंडामेंटल राईट आहे. ही कुठली पद्धत झाली कार्यकर्त्यांना छळायची आणि सतवायची? हा बाबा 2 मर्डर आहेत, 4 हाफ मर्डर आहेत, 2-4 रेप आहेत, तर ठीक आहे, त्या माणसावर NC नाही. फक्त मतदारांवर प्रभाव टाकू शकतो, मतदारांना घराच्या बाहेर काढू शकतो असा माणूस आहे म्हणून तुला जरा सांगाल की मतदानाच्या दिवशी आणि मतदानाच्या आधी 4 दिवस थांबूच नको. ही पोलिसांची वागणूकच चुकीची आहे. इतकंही राजकीय गुलाम पोलिसांनी होऊ नये. हे पोलिसी राज्य नाही आहे, ही लोकशाही आहे. आणि संविधानाने 19(2) प्रमाणे दिलेले अधिकार हे आम्हाला स्वतंत्रपणाने भारतातल्या कुठल्याही भागात फिरण्याचे अधिकार देतात आणि कुठल्याही हद्दीत राहण्याचे अधिकार देतात. आणि constitution supersedes any power. Constitution ही कोणाच्याही अधिकारापेक्षा मोठी आहे. हे कोण कोळेकर सही करतात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सही केलेलं संविधान मोठं, लोकसभेने, राज्यसभेने, पूर्ण देशाने स्वीकारलेलं संविधान मोठं की कोळेकरांची सही महत्वाची? पोलिसांनी आत्ताच आवर्त घ्यावं, नाहीतर आम्हाला काहीतरी वेगळं पाऊल टाकून आम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये हे घडतंय ते ते क्षेत्र बंद करून टाकू संध्याकाळपासून.
आठ आठ गुन्हे, पॉस्कोचे गुन्हे असलेले आम्हाला माहिती आहेत. या सहीच्या, हे सही ज्यांनी केली ना त्यांच्या एरियामध्ये काढता नोटीस. मोक्काचे आरोपी मला माहिती आहेत, पॅरोलवर बाहेर आले, काढता नोटीस. मी नाव आहे तो देऊन घरी जातो. तीच माणसं दुनियाभर फोन करून लोकांना दमदाटी करतायत, प्रचार करू नका, हे करू नका, ते करू नका. आम्ही शांतपणाने ऐकतो की जाऊ द्या, निवडणुकांमध्ये हे सगळं चालतं. पण पोलिसांचा जर वापर होणार असेल आणि जोर जबरदस्तीने जर तुम्ही आम्हाला घरी बसवण्याचा प्लॅन करणार असाल तर मात्र सहन केला जाणार नाही. ही निवडणूकच आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी करतोय. ही लोकशाहीची हत्या मी ही महाराष्ट्रासमोर ठेवतो. आम्ही उत्तरही लगेच तयार केलेलं आहे. आम्ही हे उत्तर डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटला पाठवतोय आणि त्याची एक कंप्लेंट आम्ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियालाही पाठवतो आहोत. हे कसे काय मला प्रतिबंधित करू शकतात तुम्ही या तारखेपासून या तारखेपर्यंत इथे राहू शकत नाही? मला सांगतील उद्या तुम्ही तुमच्या बंगल्यात राहू शकत नाही. हे पोलिसी राज नाही आहे. हे त्याचा थेट मतदानावर परिणाम होतोय. याचा अर्थ तुम्ही बायस्ड वागतात आणि पोलिसांनी बायस्ड वागू नये असं निवडणूक आयोगाचं हे रेग्युलेशन आहेत. कोणाला कोणाला नोटीस दिल्या दिल्या जाहीर कराव्यात. आणि मी 15 नावं अशी देतो ज्यांच्यावर मर्डर केस आहेत, ज्यांच्यावर मोक्का आहे आणि ते दिवस रात्र फिरतायत, दम देतायत, लोकांना मारण्याच्या धमक्या देतायत, त्यांच्यावरती काही कारवाई होत नाही. तरी आम्ही कंप्लेंट केलेला नाही. पण असं जर होणार असेल तर मात्र आम्हाला उलट पाऊल टाकावं लागेल. उद्या जर आम्ही हे एरिया बंद करायला सुरुवात केली आणि जर याच्यात सामाजिक तणाव निर्माण झाला तर याची जबाबदारी पोलिसांवर असेल.
सर, या नोटिसा किती लोकांवर दिलेल्या आहेत?
हम लोग ने अभी गुना नहीं है राज, हम सिर्फ इशारे के तौर पर एक नोटिस दिखा रहे हैं. नोटिस कभी भी एक पे रुकती नहीं है, आपको मालूम है. पर मुझे हंसने आ रहा है कि पुलिस ऐसा कर कैसा सकती है? आप किसी को कैसे रोक सकते हैं? कौन सी कानून व्यवस्था है? और वो भी बिना हियरिंग. अरे मेरी सुनवाई तो लो, मुझे सुनो तो, मेरी क्या गलती है मुझे बताओ तो. माझी खात्री झाली आहे. अरे तू कोण?
त्यामध्ये काही कारण त्यांनी
त्याने काय कारण असो, तू कोण? माझी खात्री झाली आहे. अरे तुझी खात्री म्हणजे काय, जागतिक न्याय आहे की काय?
ये क्या लिखता है इधर? ज्या अर्थी माझी खात्री झाली आहे. अरे, तुझी खात्री काही होईल? ये मजाक मस्ती में मत लो पुलिस लोगों को, मैं कह रहा हूं, इसके बहुत बड़े परिणाम हो जाएंगे और फिर हमको उंगली मत दिखाना कि तुम्हारे वजह से हुआ.
राजकीय वरदहस्त आहे का याच्या मागे?
हे बघा, हे पोलीस कुठल्याही राजकारणाशिवाय करू शकत नाही. पोलीस हे बळीचे बकरे होत आहेत, पण त्यांनी समजून घ्यायला पाहिजे, त्यांनी ताठमानेने सांगायला पाहिजे की संविधानाच्या आर्टिकल प्रमाणे आम्ही कोणालाही प्रतिबंधित करू शकत नाही. तुम्ही एखाद्या गुन्हेगाराला जरी तो इथे राहत असला आणि त्याच्यावर दोन मर्डर असेल आणि तो जर बेलवर बाहेर असेल आणि त्यांनी त्याच्यानंतर कुठलाही गुन्हा केला नसेल, तर त्याला तुम्ही सांगू शकत नाही की तू या घरात राहू नकोस. तो त्याचा अधिकार आहे. Until and unless convicted, he is declared innocent. जोपर्यंत त्याला सजा होत नाही तोपर्यंत तो गुन्हेगार नाही असं संविधानात म्हटलेलं आहे. आम्ही जे सांगतोय ते संविधान सांगतोय आणि म्हणूनच आम्ही सांगतोय की यांना संविधानच उडवून लावायचंय, यांना पोलिसी राज्यच आणायचंय. पोलिसी राज्य आणलं की असं सगळं करायला मोकळे झाले. कुछ भी करो, कानून को फाड़ दो, फेक दो.
संविधान बदलण्याची मागच्या काही
मग हेच आहे ना, हे संविधान. अरे, तुम्ही आर्टिकल म्हणजे जो संविधानाचा भाग आहे, आर्टिकल 19(1)(d), हा बघा, हा 19(1)(d), 91D, 19(1)(d हा संविधानाचा भाग आहे जो वाचून दाखवला तो. मी परत एकदा वाचून दाखवतो. Freedom of to move freely, Article 19(1)(d) ensures the right to move freely throughout the territory of India. Citizens have the liberty to move within the country, reside in any part of India and settle in any place of their choice. त्यांच्या इच्छेप्रमाणे ते कुठेही राहू शकतात असं संविधान सांगत असताना तुम्ही सांगता तुम्ही राहायचं नाही.
कुठे कुठे दडपशाही चाललेली आहे.
ही पोलिसी दडपशाही आहे.
साम दाम दंडभेद असं या
ही पोलिसी दडपशाही आहे. तर पोलिसांचा वापर केला जातोय मतदानापासून किंवा असा अधिकार वापरून मतदान क्षेत्रापासून 5 किलोमीटर विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना दूर ठेवणं हे लोकशाहीला मंजूर नाही आहे. आता तर महत्वाचं कामं सुरू झाली, स्लिप वाटणं सुरू झालं, ते पेपर पॅम्पलेट्स वाटणं सुरू झालं, मतदारांच्या घरी जाऊन त्यांना समजवणं सुरू झालं. हे सगळं शेवटच्या 3-4 दिवसातच होतं. म्हणजे ह्याचा अर्थ लोकशाहीमधली ही प्रक्रिया विरोधकांना बाहेर घालून बंद पाडायची.
साम दाम दंडभेद वापरला जातो का?
हे काय आता, हे ह्याच्यापेक्षा सामदाम दंडभेद काय होऊ शकतो?
आणि मी पुराव्यावर बोलतोय. आणि आता आम्ही 15 मिनिटात याची जी अथॉरिटी आहे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट, त्याच्याकडे आम्ही अर्ज पण टाकतो, आम्ही इलेक्शन कमिशनला पण कळवतो. आणि असे अन्याय आम्ही सहन करणारी माणसं नाही. आम्ही लोकशाहीला माणसं मानणारी माणसं आहोत. लोकशाही पद्धतीने उद्या जर आम्ही कुठला बंद बिंदाचा कॉल दिला आणि त्याच्यात जर काही झालं तर त्याची जबाबदारी पोलिसांवर राहील.
कलेक्टर रिॲक्ट करत नाहीत अशा अनेक तक्रारी कलेक्टरांच्या.
बिचारा कलेक्टर काय करणार? सगळे हात बांधून ठेवलेत खुर्चीला त्यांची, ते पेनही वापरू शकत नाहीत, मी काय आदेशही देऊ शकत नाही. अख्ख्या प्रशासनाचे हात बांधून ठेवलेले आहेत अख्ख्या महाराष्ट्रात, काय करू शकतात ते?
तर कोकणात देखील नोटीस आल्या होत्या मुस्लिम समाजाला, त्याच्यानंतर आता इथे देखील याला सुरुवात झालेली आहे. अशा 144चे का वाटतं कुठेतरी निवडणुका घेऊन या कुठे
विरोधी पक्षाच्या
आणि असं आहे की निवडणुका या फ्री अँड फिअरलेस झाला पाहिजे, हा साधा न्याय आहे.
घाबरलेल्या?
मोकळ्या वातावरणात निर्भयपणाने निवडणुका झाल्या पाहिजेत असं इलेक्शन कमिशनच्या ऑर्डर्समध्ये. तुम्ही तर भयभीत करतात लोकांना. उद्या त्याचे घरचे म्हणतील अरे हा एकटा बाहेर जाईल, याला कुठेतरी मारून टाकेल, चला नवरा बायको आई बहीण चला लॉक लावा घराला, चला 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 निघूया आपण इथनं. हे भीतीचं वातावरण तयार केलं जात आहे.
तर कुठेतरी इंडिया आघाडीचा धसका घेतलेला आहे का सत्ताधारी पक्षाने?
नाही नाही, इंडिया आघाडीचा धसका मी म्हणणार नाही, इंडिया आघाडीचा मी धसका म्हणणार नाही, पण ह्याच्यात मूलभूत अधिकार जे आहेत संविधानातले त्याचा पराभव आहे.
कसं बघता?
फ्री अँड फिअरलेस इलेक्शन हे जे तत्व आहे निवडणुकांमधलं, त्याच्यावरती कुऱ्हाड चालवली गेली आहे आणि पोलिसांकडनं हे अपेक्षित नाही. हे वातावरण खराब करणारी पत्रकं आहेत. कारण नसताना महाराष्ट्रातलं वातावरण खराब करू नका. तुम्हाला निवडणुका लढवायच्या लढवा, तुम्हाला रोड शो करायचे करा, आम्ही काही म्हणत नाहीये, पण मात्र लोकांना निवडणुकीपासून आणि मतदानापासून वंचित ठेवणे आणि घाबरवणे हे कायद्यात बसत नाही आणि लोकशाही मार्गाने आम्ही ते सहन करणार नाही.
सर, भारतीय चुनाव आयोग जिस तरीके से ऐड लगातार कर रही है कि लोग अपने घर से बाहर निकले और वोट करें, और अब वोट का अधिकार जिस तरीके से इनका छीना जा रहा है, उसको लेकर आप?
मैं वही बता रहा हूं कि आपको किसने अधिकार दिया उनको 15 तारीख से लेके 19 को रात तक तुम घर से बाहर निकलो, इधर से चले जाओ, हमको खर्चा दो ना रहने का, बाहर होटल का खर्चा दो, मैं ताजमहल में भेजता हूँ सबको रहने के लिए. पुलिस ने एक 2-2 लाख रुपया दे दिया तो मैं अच्छा खाना पीना खिलाऊंगा उनको, दे दो इतना पैसा.
अरे, जो लोग मतदार जानते हैं कि मैं इसके ऊपर विश्वास कर सकता हूँ, ये मेरी भलाई के लिए कर रहा है, जो कुछ करेगा वो, आप उसको ही भगा दे रहे हो.
आवड सर, कोणकोणत्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना अशा प्रकारच्या नोटीस आल्या?
अरे, असं आहे की पक्षभिक्ष याच्यात बघू नका. सत्ताधारी पक्षाच्या एकाही माणसाला गेलेलं नाही, हे सगळ्या विरोधी पक्षातल्या लोकांना आलेलं आहे. मी सत्ताधारी पक्षातले कमीत कमी 10 लोक दाखवतो ज्यांच्यावर 2 पेक्षा अधिक मर्डर दाखल आहेत, जे उघडपणाने फिरतायत आणि पोलीस काहीही करणार नाहीत, एकही नोटीस देणार नाही.
डॅमेज करण्याचं काम सुरू आहे का या ठिकाणी?
हा?
खास करून डॅमेज करण्याचं काम सुरू आहे का महाविकास आघाडी?
हे काय, हे डॅमेज करण्याचंच काम आहे, पण त्यांना कळत नाही. हे जेव्हा लोकांपर्यंत पोहोचेल की हे अशा पद्धतीने वागतायत किंवा लोक ह्यांना डॅमेज करतील की हा सरळ सरळ कायद्याचा गैरवापर करून
हा.
कार्यकर्त्यांना
लोकांना चूप बसवण्याचा प्रयत्न करतात.
कार्यकर्त्यांना
ही नोटीस आहे ना, ही सर्वात डॅमेजिंग नोटीस आहे.
ठीक आहे
कारण का आता ह्या माणसाला नोटीस दिली आहे, याचे कमीत कमी 15,000 समर्थक असतील. ते 15,000 समर्थक स्पेशली बाहेर पडतील. हे काय चालू झालंय? हा किंबहुना जिथेही नोटीस दिली आहे त्या मतदारसंघाच्या उमेदवाराला पाडायची सुपारी वाटते पोलिसांनी घेतली.
पण न्यायालयात दाद मागणार का या सगळ्या प्रकाराच्या?
कशाला न्यायालयात दाद मागणार? आम्ही इलेक्शन कमिशनला कळवणार आणि ह्याला मी माझ्या गाडीत घेऊन फिरणार. बघूया पोलीस कसे अरेस्ट करतात.
सर, जिस तरीके से
शेवटी आम्ही गांधीजींचे अनुयायी आहोत. नॉन कॉपरेशन मुवमेंट म्हणजेच कायदे भंगाची चळवळ हा आमचा अधिकार आहे. कायदा भंग करू, पण असे जुलमी कायदे सहन करणार नाही.
जिस तरीके से देश में चौथे चरण का मतदान होगा, उसके बाद उत्तर प्रदेश हो, हैदराबाद हो, इस तरीके से पुलिस के जो जिस तरीके से कार्रवाई की जा रही है उसको लेकर शंका उपस्थित है। क्या ठाणे में भी उसी तरीके से?
अभी ऐसा है, हैदराबाद में एक उम्मीदवार जाके औरतों का नकाब ऐसा ऊपर कर रही है, उसको किसने अधिकार दिया था? क्या कार्रवाई की चुनाव आयोग ने? क्या कार्रवाई की? डराया धमकाया जा रहा है बूथ के बाहर, क्या कार्रवाई की चुनाव आयोग ने?
सर.
मात्र आज दोनच बॅगा होत्या, त्या पण हलक्या दिसत
झाले
कपडे होते, कपडे
होत्या.
पोचून झाले हो सगळे, आता काय राहिले पोचवायचे?
आणि
झाले पोचून.
अजितदादा गायब आहेत गेल्या काही दिवसांपासून, कोणत्याच
तुम्हाला समजलं तर मला समजा, मी कळवीन लोकांना.
आणि अजित पवार गायब असताना पवार साहेबांच्या संपर्कात आहेत का? कारण की पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की त्यांचा घसा दुखत होता, त्यामुळे ते प्रचारात उतरले नसतील.
ते तुम्ही पवार साहेबांना विचारा आणि त्यांच्या घरच्यांना विचारा, माझा काय संबंध.
घाटकोपरच्या दुर्घटनेनंतर लगेचच नरेंद्र मोदींनी घाटकोपरमध्येच रोड शो केला. मुंबईकरांच्या जीवापेक्षा रोड शो महत्वाचा होता का?
आणि अनेक ठिकाणी मेट्रो बंद होते, त्रास झाला सर.
असं आहे की तुम्हाला मी एक साधी गोष्ट विचारतो, या देशाचे पंतप्रधान हे संवेदनशील असले पाहिजे?
5 तास रोड शो होता. त्यांनी एकदा तरी दुःख व्यक्त केलं जे मेले त्यांच्याबद्दल? जिथे रोड शो होता तो असा समांतर रस्ता आहे, आहे की नाही? लाल बहादूर शास्त्री मार्ग आणि आपला हायवे हा समांतर आहे. जर त्यांनी ठरवलं असतं तर त्यांची जी सुरक्षा व्यवस्था असते ते 5 मिनिटात त्या अपघाताच्या ठिकाणी पोहोचू शकले असते. पण मुंबईवरती का राग आहे ह्या सगळ्यांचा हेच मला कळत नाही. मराठी माणसावरती का राग आहे हेच समजत नाही. गेले नाहीत बघायला. आणि ते होर्डिंग हा स्कॅम आहे. ती जागा कोणाची आहे, त्याची परमिशन दिली कोणी, तिची तपासणी कोणी केली, ते लोड घेऊ शकतं की नाही, त्याचं स्ट्रक्चर बरोबर आहे की नाही, त्या स्ट्रक्चरचा कोणी सर्टिफिकेट वगैरे दिलंय का, ती दिली कोणी जागा? याच्यावरती मी विधानसभेत प्रश्न विचारले, याच्यावरती मी 10-10 पत्र टाकली, काहीही उत्तर आलं नाही.
मात्र ती जागा राज्य सरकारची असली तरी त्याची परवानगी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये दिली गेली असं आरोप केले जातात.
या मला सगळं माहिती आहे, मला पोलीस अधिकाऱ्यांना फसवायचं नाहीये. हे कोणी केलंय मला माहिती आहे, हे कुठल्याही मंत्र्यांनी केलेलं नाही. खरे अधिक म्हणजे जर खरी जमीन म्हणायची झाली तर ती म्हाडाची जमीन आहे आणि त्याच्यावर सही कोणी केली आहे ते मला माहिती आहे. मी त्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव घेऊ इच्छित नाही.
कैसर खालिद यांना नोटीस बजावलेली आहे गृह विभागाने.
तर कैसर खालिद यांच्याच परवानगीने 10 वर्षासाठी.
आता माझ्याकडनं कशाला हे सगळे काढून घेता? झालं ना, मी बोललो ना आता जे काय बोलायचं.
मुंबईमध्ये रोड शो सुरू असताना मेट्रो असेल किंवा रेल्वे स्टेशनमध्ये अनेकांना कोंडून ठेवण्यात आलं होतं.
आपल्या आपल्या
अनेक चाकरमान्यांना त्रास झाला, चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झालेली.
आपल्या सुरक्षिततेविषयी आधीच मुंबईकर त्रस्त आहे, आधीच गर्दीमुळे त्रस्त आहे, गाड्या वेळेवर सुटत नाही म्हणून त्रस्त आहेत, आणि त्यात त्यांना काल 5 तास एका जागेवर उभं राहिलं आणि नंतर घरी जायला 2 तास लागले. असे 7 तास काल मुंबईकरांचे वाया गेले. मुंबईकरांना वेठीस धरून तुम्ही निवडणूक लढवणार आहात का? टॅक्सच्या माध्यमातून तुम्ही आधीच मुंबईकरांना वेठीस धरलंय, आता हे नवीन. अहो तुम्ही सगळ्या सीट जिंकताय ना, 400 सीटा जिंकतात ना, मग कशाला रोड शो पाहिजे नाही का?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा शिवसेना असेल, 4 जून नंतर या दोन्ही पक्षातील उरलेले आमदार पुन्हा एकदा पक्षप्रवेश करतील, संपर्कात आहेत असं मोहित कंबोज सकाळी म्हटले. मोहित कंबोज.
काय म्हणाले?
आमच्या संपर्कामध्ये आहे. 4 जून नंतर.
त्या पक्षाचे प्रवक्ते वगैरे आहेत ना?
सर, नमो नमः वचननामा जाहीर करण्यात आलेला आहे.
काय?
याच्यामध्ये नमो नमः वचननामा हा नरेश म्हस्के यांनी जाहीर केलेला आहे.
नमो नमः. नमो नमः.
यामध्ये अनेक कामं जी आहेत ती त्यांनी सांगितलेली आहेत. त्यामध्ये काही कामं राजू विचारे यांनी केलेली आहेत, काही असे काय वाटतं मला, या वचननामा पूर्ण होऊ शकेल का?
आधी महानगरपालिकेत दिलेला वचननामा पूर्ण करा आणि मग वचनाच्या गोष्टी करा.
तर निर्णय मागण्याची कोर्टामध्ये काहीच सांगितलेलं नाही पोलिसांनी. तुम्ही निर्णय दिला.
मग तेच आम्ही म्हणतोय,
तर असं असताना त्या ज्याला कोणाला नोटीस काढली तुम्ही, त्यांनी काय करावं, कोणाला बोलावं?
तेच आम्ही विचारतो की तुम्ही त्याला बोलवून सांगितलं नाही की तुला नोटीस देतो, त्याचं म्हणणं ऐकून घेतलं नाही. एकतर्फी नोटीस काढून त्याला असं घराच्या बाहेर काढण्याचा अधिकार पोलिसांना नाही. आणि तो माझ्या, मी आज सांगतो इथे जाहीर, तो पुढचे 4 दिवस माझ्या घरात असेल, तो पुढचे 4 दिवस माझ्या गाडीत असेल. हिंमत असेल तर माझी गाडी अडवा आणि त्याला उतरून दाखवा. आणि जेवढे असतील तेवढे आम्ही सगळे त्यांना गाड्यात घेऊन फिरू. हिंमत असेल तर गाडी अडवून दाखवा.
ही एकतर्फी कारवाई केली आहे.
एकतर्फी ही दादागिरी आहे, घाबरवण्याचं काम आहे. आणि उलटा तुम्ही अजून प्रक्षोभ निर्माण करतात जनतेमध्ये. जनता तुमच्या ह्याच दादागिरीला कंटाळली आहे. खोटे गुन्हे, खोटे फसवणे, खोट्या तडीपारी काढणे, यालाच जनता कंटाळली आहे. आणि त्याच्यातनं आजपासून एक खोटेगिरी सुरू केली आहे.
म्हणजे एका बाजूला कायदा सुव्यवस्था राखायचा असं म्हणतात आणि तेच बिघडून करतात.
निवडणुका या शांत आणि अनफेअर आणि पीसफुल झाल्या पाहिजे, पारदर्शक झाल्या पाहिजे, असं निवडणूक आयोगाचं असं स्पष्ट मत आहे, आज रिटर्न येते. पण अशा भयभीत करणाऱ्या वातावरणात जर निवडणुका होणार असतील आणि ह्याच्याने एखादा प्रक्षोभ झाला आणि त्याच्याने एखादा व्हायलन्स भडकला तर त्याला जबाबदार पण का म्हणून पोरांनी सहन करायचं की तुम्ही बाहेर जा, का सहन करायचं? हा देश पुन्हा एकाचा नाही आहे, हा देश समस्त भारतीय नागरिकांचा आहे.